पावसाळा सुरू झाला की अनेकदा पचनशक्ती मंदावते, भूक कमी होते आणि मग सर्दी, खोकला, अंगदुखी असे विविध आजार सुरू होतात. त्यामुळेच आपल्याला ऋतूनुसार आहारामध्ये बदल करावा लागतो, जेणेकरून भरपूर आणि गरजेचं पोषण आपल्या शरीराला मिळेल. त्यामुळे घराघरांमध्ये वेगवेगळे पदार्थ किंवा लाडू बनवले जातात. तर आज मी तुम्हाला असेच पौष्टिक आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे लाडू दाखवणार आहे, ज्यामध्ये आपण अजिबात साखरेचा वापर केलेला नाही. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि झटपट तयार होते. आज मी जे लाडू दाखवणार आहे ते कोणीही खाऊ शकतं, अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत आणि ज्यांना मधुमेह आहे अशी व्यक्ती देखील हे लाडू सहज खाऊ शकते. चला तर मग लगेचच पाहूया हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे लाडू कसे बनवायचे. नमस्कार, मी preshita, Preshita's Kitchen तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी आपण सर्व घटक भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी इथे कढई गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये आता सर्वात आधी मी एक कप भरून शेंगदाणे घेणार आहे. कोणत्याही एका वाटीचा किंवा कपाचा तुम्ही वापर करू शकता. आज मी इथे साधारण तीस ते चाळीस लाडू होतील ह्या हिशोबाने प्रमाण घेणार आहे. तुम्हाला कमी करायचं असेल तर छोट्या वाटीचा वापर करू शकता. तर इथे मी एक कप भरून शेंगदाणे घेतले आहेत आणि मंद ते मध्यम आचेवर छान शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तीन ते चार मिनिटं हे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांना गरिबांचे काजू देखील म्हटले जाते. मुठभर शेंगदाणे रोजच्या आहारामध्ये ठेवलं तर वजन कमी करण्यास सुद्धा मदत होते. त्याचबरोबर शेंगदाण्यांमध्ये भरपूर खनिज आणि फायबर असल्यामुळे रोगांशी लढण्याची क्षमता देखील शरीराची वाढली जाते. आता इथे तीन ते चार मिनिटं झाले आहेत आणि शेंगदाणे आपले छान भाजले गेले आहेत. खूप जास्त करपवायचं नाही. हे बघा, सहज अशी सालं निघाली पाहिजे इतपत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे लगेचच मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि पूर्णपणे आपल्याला हे थंड करायचे आहेत. त्यानंतर आता कढईमध्ये इथे मी अर्धा कप भरून मगज बिया घेतल्या आहेत. मगज किंवा टरबूजाच्या बिया. मगज बिया सुद्धा अत्यंत पौष्टिक असतात. यामध्ये जे काही घटक असतात त्यामुळे हृदय, रक्ताच्या गुठळ्या, त्याचप्रमाणे आपल्या शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत होते. शरीरामधलं खराब कोलेस्ट्रॉल असतं ते देखील कमी होण्यास मगजमुळे मदत होते. मगज बिया सुद्धा आपल्याला मंद आचेवर दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. जसजशा मगज बिया भाजल्या जातील तस तशा त्या छान फुलायला लागतात. दोन तीन मिनिटातच बघा इथे तुम्हाला मगज बिया अशा थोड्याशा फुटल्यासारख्या दिसत असतील, तडतडायला लागल्या आहेत, म्हणजे या छान फुलायला लागल्या आहेत. अशा छान फुलायला लागल्या की लगेचच आपल्याला मगज बिया सुद्धा काढून घ्यायच्या आहेत. हलकासा रंग बदलला जातो आणि छान अशा टम्म फुगल्या जातात. या बिया बघा, मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते कशा गोल गरगरीत टम्म फुगल्या गेल्या आहेत. आधी थोड्या चपट्या असतात आणि नंतर भाजल्यावर अशा छान फुलल्या जातात. अशा फुलल्या गेल्या की लगेचच आपल्याला ह्या सुद्धा एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्यामध्ये मी अर्धा कप भरूनच सफेद तीळ घालणार आहे. तीळ सुद्धा आपल्याला छान तीन ते चार मिनिटं तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तिळामधला एक जो कच्चा वास असतो तो जाईपर्यंत आपल्याला तीळ छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत. तिळामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे आपली पचनक्रिया सुधारली जाते. त्याचबरोबर कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडे, सांधेदुखी यांपासून देखील आराम मिळतो. त्याचबरोबर तिळामध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, त्यामुळे एखादा जर रोग झाला, आजार झाला तर त्यापासून लढण्याची देखील शक्ती तिळामुळे मिळते. दोन तीन मिनिटांनी मंद आचेवर तीळ असे भाजल्यावर हे बघा इथे छान असे तडतडायला लागले आहेत. असे तीळ तडतडायला लागले, छान कुरकुरीत झाले की लगेचच गॅस बंद करून आपल्याला तीळ हे काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे हे सुद्धा थंड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मी अर्धा कप भरून अक्रोडचे तुकडे घालणार आहे. अख्खा अक्रोड असेल तरी सुद्धा घालू शकता. अक्रोडमध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्व असतात, जसे की लोह, फॉस्फरस, मॅग्नेशियम, सेलियम, तांबे, प्रथिन, संपूर्ण खनिजांचा भांडार आहे. अक्रोडमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, त्यामुळे हृदय निरोगी राहतं. त्याचप्रमाणे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास सुद्धा मदत होते. इथे अक्रोड सुद्धा मंद आचेवर आपल्याला त्यातला फक्त ओलावा थोडासा निघून जाईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये अर्धा कप भरून बदाम आणि अर्धा कप भरूनच काजू मी एकत्रच भाजून घेणार आहे. काजू बदाम भाजण्यासाठी फार वेळ लागत नाही आणि एकत्र भाजले तरी ते छान असे भाजले जातात. आपल्याला फार हे भाजायचं नाहीयेत, दोन ते तीन मिनिटं फक्त आपल्याला ह्यामधला ओलावा जाईल असेच भाजायचे. सर्व जिन्नस इथे आपण भाजून घेतोय थोडे थोडे, म्हणजे लाडू आपले भरपूर काळ टिकले जातात, लवकर खराब होत नाहीत. काजू आणि बदाममध्ये भरपूर फायबर असल्यामुळे आणि ते एकत्रित खाल्ल्यामुळे आपला मेंदू तीक्ष्ण होतो, त्याचबरोबर फायबरमुळे पचनशक्ती सुद्धा सुधारते. इथे दोन तीन मिनिटातच मंद आचेवर छान असे मी काजू बदाम भाजून घेतले आहेत. आता हे सुद्धा मी काढून घेणार आहे. आता यामध्ये मी मखाणे भाजून घेणार आहे. इथे मी मेजरमेंट कपचा वापर करून सहा कप एवढे मखाणे घालणार आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर इथे मी शंभर ग्रॅम मखाणे घेतले आहे. मखाणे वजनाला खूप हलके असतात, त्यामुळे ते भरपूर येतात. मखाण्यांमध्ये विविध प्रकारच्या जीवनसत्वांसोबतच भरपूर अँटीऑक्सिडंट असतं, त्यामुळे टाईप टू मधुमेह असणारी लोकं देखील मखाणे आवर्जून खाऊ शकतात. मूठभर मखाण्यांच्या रोजच्या सेवनामुळे टाईप टू मधुमेहामध्ये देखील आराम मिळू शकतो. आता हे मखाणे आपल्याला सतत असे परतवून मंद आचेवर पाच ते सहा मिनिटं भाजायचे आहेत. जोपर्यंत मखाणे कुरकुरीत होत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. इथे पाच ते सहा मिनिटं झाली आहेत, मंद आचेवर मी मखाणे भाजून घेतले आहेत आणि हे बघा असे हाताने दाबले की लगेचच ते तुटले जातात. आता हे भाजलेले मखाणे सुद्धा मी एका ताटामध्ये थंड करून घेणार आहे.
आता ह्याच कढईमध्ये मी दोन कप भरून सुकं खोबरं असं किसून घेतलं आहे, ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं थोडं थोडं जरी रोज चावून खाल्लं तरी रोगप्रतिकारक शक्ती आपली वाढली जाते. बहुतेक तुम्ही लाडूंमध्ये बघितलं असेल सुक्या खोबऱ्याचा हा वापर केलाच जातो. त्याचप्रमाणे सुकं खोबरं रोज खाल्ल्यामुळे संसर्गजन्य आजार दूर होण्यास मदत होते आणि त्वचेचा पोत सुद्धा सुधारला जातो. दोन तीन मिनिटातच बघा सुक्या खोबऱ्याचा छान सोनेरी रंग आला आहे. फार आपल्याला करपवायचं नाही, छान असं कुरकुरीत होईपर्यंत सुकं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. असं सुकं खोबरं भाजून झालं की हे सुद्धा आपल्याला लगेचच एका वेगळ्या ताटामध्ये थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता त्याच कढईमध्ये मी तीन मोठे चमचे भरून साजूक तूप घालणार आहे आणि थोडंसं साजूक तूप वितळलं, थोडंसं गरम झालं की यामध्ये मी अर्धा कप भरून बेदाणे घालणार आहे. बेदाणे सुद्धा आपल्याला ह्या तुपामध्ये हलकेसे मंद आचेवर छान फुलेपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. बेदाण्यांमध्ये कॅल्शियमचं प्रमाण देखील भरपूर असतं, हे कदाचित सर्वांना माहीत नसेल. त्यामुळे हाडे दुखणे आणि जे काही स्नायूंचं दुखणं आहे ते कमी होतं. त्याचप्रमाणे बेदाण्यांमध्ये भरपूर विटॅमिन्स, मिनरल आणि अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवली जाते. दोन तीन मिनिटातच तुपामध्ये छान असे बेदाणे फुलायला सुरुवात झाली आहे. बघा असे मस्त टम्म फुलले गेले सर्व बेदाणे की लगेचच आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. मगाशी जे आपण बाकीचे सर्व ड्रायफ्रूट भाजून घेतलेले ते सुद्धा तुम्ही तुपामध्ये भाजू शकता, पण फार मला तूप या लाडूमध्ये वापरायचं नाही. तीन मोठ्या चमच्यांमध्ये हे लाडू मस्त तयार होतात. आता ह्याच उरलेल्या तुपामध्ये मी एक कप भरून खजूर घालून घेणार आहे. खजुराच्या बिया मी काढून घेतल्या आहेत आणि जो मऊ खजूर असतो तोच मी इथे वापरला आहे. कोणताही खजूर वापरू शकता. आता हा खजूर आपल्याला तुपामध्ये छान तळून घ्यायचा आहे. खजूर सुद्धा आपल्याला थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. असाच डायरेक्ट आपण खजूर घातला लाडूमध्ये तर लाडू फार काळ टिकणार नाहीत, त्यामुळे थोडासा मी तुपामध्ये हा परतवून घेणार आहे, अगदी दोन ते तीन मिनिटं. आज मी इथे लाडूमध्ये गूळ सुद्धा वापरणार आहे. तुम्हाला जर गूळ घालायचं नसेल तर इथे मी एक कप खजूर घेतला आहे, त्याऐवजी तुम्ही तीन कप खजूर वापरू शकता. तुम्हाला किती गोड हवं आहे त्यानुसार खजुराचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. खजूर खाल्ल्यामुळे सुद्धा आपल्या शरीराला तात्काळ ऊर्जा मिळते. रोज थोडा थोडा खजूर खाल्ल्यामुळे हृदयासंबंधी जे आजार असतात, हृदयविकाराचा धोका कमी होतो. त्याशिवाय मानसिक तणाव आणि शरीरातली जळजळ कमी करण्याचं काम सुद्धा खजूर करतं. तर दोन ते तीन मिनिटं हे खजूर मी असे छान परतवून घेतले आहेत आणि लगेचच ते आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि हे जे उरलेलं तूप आहे त्याचा वापर आपण नंतर लाडू वळण्यासाठी करणार आहोत, ते तूप वाया जाणार नाहीये. इथे मी सर्व भाजलेले ड्रायफ्रूट घेतले आहेत आणि ते आता पूर्णपणे थंड झाले आहेत. आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊया आणि एकत्रच आपल्याला हे मिक्सरला वाटायचे आहेत. फक्त मी मखाणे आणि सुकं खोबरं बाजूला ठेवलं आहे. आता एका स्वच्छ आणि कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व ड्रायफ्रूट मी घालून घेणार आहे.
मिक्सरचं भांडं थोडं छोटं आहे, त्यामुळे मी दोन बॅचमध्ये हे ड्रायफ्रूट वाटून घेणार आहे. मिक्सर सतत फिरवायचं नाही, पल्स मोडवर आपल्याला दोन ते तीन सेकंद फक्त मिक्सर फिरवून घ्यायचा आहे. तयार केलेली पावडर एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे. थोडे थोडे इथे तुकडे राहिले तरी चालेल, कारण पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी उरलेले सुक्या मेव्याची पावडर सुद्धा करून घेणार आहे. त्यानंतर आपण भाजून घेतलेले मखाणे आहेत ते मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. मखाणे मी सुक्या मेव्यासोबत फिरवले नव्हते, कारण सुक्या मेव्यामध्ये भरपूर तेल असतं, त्यामुळे ते रिलीज होऊ शकतं आणि मखाणे मग छान वाटले जाणार नाहीत. त्यामुळे मखाणे असे मी वेगळे दोन बॅचमध्ये मिक्सरला फिरवून घेणार आहे. सर्व तयार केलेली मखाण्यांची पावडर या ड्रायफ्रूटच्या पावडरीमध्येच मी मिक्स करून घेणार आहे. आता आपण भाजलेलं जे सुकं खोबरं आहे ते थोडंसं मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. इथे मी सुक्या खोबऱ्याचा मोठा किस केलेला, तुम्ही जर अगदी सुक्या खोबऱ्याचा बारीक किस केला असेल तर तो हाताने सुद्धा चुरून घालू शकता. आता मिक्सरला फिरवलेलं खोबरं सुद्धा मी यामध्येच एकत्र करून घेणार आहे. आता या मिश्रणामध्ये आपण जे तळून घेतलेले बेदाणे आहेत ते घालायचे आहेत. तुम्हाला जर अख्खे बेदाणे लाडूमध्ये हवे असतील तर नंतर तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर आपण जो तळून घेतलेला खजूर आहे तो सुद्धा यामध्ये घालायचा आहे. आता हे लाडू छान गोडसर होण्यासाठी यामध्ये मी दीड कप भरून किसलेला गूळ घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता किंवा तुम्हाला साखर आवडत असेल तर साखर घालू शकता. साखर गूळ काहीही आवडत नसेल तर मगाशी मी कमी प्रमाणात खजूर घेतलेला, त्याऐवजी तुम्ही खजुराचं प्रमाण वाढवू शकता. आता ह्यामध्ये अर्धा चमचा भरून मी वेलची पूड घालणार आहे आणि इथे मी आज गुळाचा वापर केला आहे, त्यामुळे अगदी छोटा तुकडा जायफळचा यामध्ये मी किसून घालणार आहे. तुम्हाला जर यापैकी काही आवडत नसेल तर नाही घातलं आणि नुसतेच असे लाडू केलेत तरीही चालतील. आता या सर्व मिश्रणांमध्ये जायफळ आणि वेलची पूड एकत्र करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर सर्व साहित्य आपल्याला असे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये थोडं थोडं करून वाटून घ्यायचं आहे, म्हणजे छान हे मिश्रण एकजीव होईल आणि लाडू आपल्याला छान वळता येतील. पल्स मोडमध्ये मिक्सर चालू बंद करूनच आपल्याला हे मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे फार तेल सुटणार नाही आणि त्याच्या गुठळ्या जास्त बनणार नाहीत. हे बघा, मी थोडंसं मिश्रण मिक्सरमधून असं फिरवून घेतलं आहे. असं हाताने ते आपल्याला मोकळं करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी सर्व मिश्रण मिक्सरला थोडं थोडं करून फिरवून घेतलं आहे. हाताने हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण थोडं थोडं जे मिक्सरला फिरवून घेतलेलं मिश्रण ते व्यवस्थित एकजीव होईल. इथे अजून मिश्रण आपलं कोरडं आहे, त्याच्यावर लाडू वळणार नाहीत. तर मगाशी जे आपण खजूर तळल्यानंतर तूप उरलेलं ते तूप ह्यामध्ये सर्व मी घालून घेणार आहे आणि हाताने आपल्याला हे सर्व व्यवस्थित पिठामध्ये तूप लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जर फार कोरडं वाटत असेल तर आणखीन एक दोन चमचे तूप वितळवून तुम्ही ह्यामध्ये घालू शकता, पण मला गरज वाटत नाही, मी असंच व्यवस्थित ह्या हाताने मिक्स करून घेणार आहे. हे बघा, संपूर्ण तूप ह्या मिश्रणामध्ये मी एकजीव करून घेतला आहे. आता ह्याचा लाडू करून बघते, सहज तो वळला जातोय. आता लगेचच ह्याचे मी लाडू बनवणार आहे.
दोन्ही हाताने सुद्धा लाडू बनवायची गरज नाही, फक्त आधी एका हाताने असे वळून घ्यायचे, नंतर फक्त दुसऱ्या हाताने गोल त्याचा आकार द्यायचा. झटपट आपले लाडू तयार होतात. इथे मी पहिला लाडू बनवून घेतला आहे, फार वेळ लागला नाही. पहा झटपट आपला लाडू तयार होतोय. अशाच प्रकारे मी बाकीचे सर्व लाडू वळून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी सर्व लाडू बनवून घेतले आहेत आणि मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये मध्यम ते मोठ्या आकाराचे पस्तीस लाडू तयार केले आहेत. तुम्ही छोटे लाडू बनवले तर चाळीस लाडू तयार होऊ शकतात. हा लाडू बघा किती सुंदर असा दिसत आहे आणि तितकाच पौष्टिक सुद्धा. चवीला देखील तितकेच मस्त हे लाडू लागतात. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे लाडू बनवून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून सुद्धा कळवा. फक्त एक लाडू खाल्ल्यामुळे लगेचच रोगप्रतिकारक शक्ती वाढणार नाही, तर रोज असा एक एक लाडू तुम्ही खाऊ शकता. लहान मुलांना सुद्धा एक लाडू थोड्याशा दुधासोबत तुम्ही देऊ शकता. दूध पित नसतील तर फक्त असा अर्धा लाडू तरी लहान मुलांना रोज देऊ शकता. आणि मोठ्या व्यक्तींनी रोज एक तरी हा लाडू खायलाच हवा. दिवसातून कधीही खाऊ शकता, संध्याकाळच्या छोट्या भुकेमध्ये सुद्धा खाऊ शकता. हा लाडू मी तुम्हाला इथे तोडून सुद्धा दाखवला आहे. पहा किती टेक्स्चर छान रवाळ आला आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असे हे लाडू तयार होतात. नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट पौष्टिक आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.